ते विविध ठिकाणी मागच्या 1-1.5 महिन्या अगोदर जो पाऊस पडला होता, अत्यंत एवढी बिकट परिस्थिती होती की गुडघाच्या वरती पाणी होतं, गुडघाभराच्या वरती. मी स्वतः, पुन्हा तलाठी असतील, कर्मचारी असतील तहसीलचे, आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन भर पावसामध्ये सर्वे केलेला आहे. आणि भर पावसामध्ये सर्वे केलेला असताना सुद्धा आता जवळपास 1.5 महिन्याचा कालावधी उठून गेला. अर्धवट लोकांना, काही जणांना पैसे आलेले आहेत, पण जवळपास अर्ध्या लोकांना, जवळपास आपण 400-500 कुटुंबाचा घरोघरी जाऊन सर्वे केला होता, त्याच्यातल्या 200-100 लोकांना सर्वेच्या याच्यानुसार पैसे पडलेले आहेत. पण अद्यापही 250 ते 300 कुटुंब असे आहेत की जे वंचित आहेत मदतीपासून. त्याच्यासाठी आम्ही इथं आलो होतो.
त्या घरांचे सर्वे?
सर्वे मी स्वतः आणि तलाठी ऑफिसचे जे काही कर्मचारी होते, तलाठी होते, आमच्याकडे ते फोटो आहेत, व्हिडिओ आहेत आणि ते ओरिजिनल सर्वे भर पावसामध्ये एक ना एक घर फिरून फिरून सर्वे केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये अजूनही पैसे न पडल्यामुळे बरेचसे जण संभ्रमामध्ये आहेत की बा असं का होत आहे की आमच्या, आणि ते गोरगरीब लोक आहेत, त्यांचं 30-30, 40-40 हजाराचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. कमीत कमी शासन त्यांना 10,000 रुपये द्यायला, ते बुडत्याला काठीचा आधार असल्यासारखं, मग कमीत कमी ते 10,000ची ते वाट बघतात. आणि बरेचसे माणसं असे आहेत की हे मोलमजूर करून जगणारे माणसं आहेत. बऱ्याच जणांना त्यातल्या त्यात अजून एक मुद्दा आज आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदारांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे की या आमच्या वार्डामध्ये अजून अद्यापही कोणाला सुद्धा रॅशन काहीच भेटलेलं नाही. वरतून रॅशन तर आलं होतं, मग रॅशन का भेटलं नाही? पण त्या रॅशनामध्ये काही काळा बाजार आहे का, याची आपण चौकशी करावी अशी त्यांना विनंती केली असता त्यांनी उद्या संध्याकाळी 5 वाजता एक मीटिंग ठेवलेली आहे. जे काही रॅशन पुरवठादार असतील त्यांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि तो देखील त्यांनी मुद्दा सांगितलेला आहे की आम्ही लवकरात लवकर सॉर्ट आउट करू म्हणून. आणि त्याबरोबरच अजून एक मुद्दा आम्ही एक त्याची एक तक्रार म्हणा किंवा एक मुद्दा त्यांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे की गोरगरीब समाज आहे, हे करत असताना कोणालाही रुपया द्यायची काही गरज नाही आहे. काही जण आमच्या माघारी जाऊन सुद्धा त्या ठिकाणी असं ऐकायला मिळते, काही माता भगिनींचे फोन आलेले आहेत की कोणीतरी येतं नाही, आम्हाला सांगते की आम्हाला 2000 द्या, आम्ही तुमचे पैसे आम्ही टाकलेत. हे असा प्रकार कुठं होऊ नये म्हणून आपण एक प्रसिद्धी पत्रक काढा म्हणून देखील आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्याच्यावर सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की भाऊ, एक सांगितलं की त्याची ते त्यांच्या खात्याअंतर्गत ते चौकशी करणार आहेत की खरोखर असं काही आहे का. आणि दुसरं म्हणजे त्यांनी हे सांगितलं की भाऊ, 100% तुमचे जे सर्वे झालेले ते ओरिजिनल सर्वे आहेत आणि त्या सर्वेनुसार तुम्हाला एक 8 ते 10 दिवसात आम्ही सगळ्यांच्या अकाउंटला पैसे टाकणार आहोत. कारण काय ते त्यांचा इश्यू असा आला की ते म्हणतो की टेक्निकल इश्यू असल्यामुळे काही ठिकाणी आम्हाला अडचण आली. मग आम्ही म्हणलं बा दीड दीड महिने झाला तरी आतापर्यंत हा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह व्हायला पाहिजे होता. ते बोलले की ठीक आहे, लवकर 8-10 दिवसात तुमचे पैसे पडतील आणि ज्या लोकांना राशन मिळालं नाही त्यांना सुद्धा सगळ्यांना राशन मिळेल.